कन्नड तालुक्यात सिंचन विभागाचे छोटे मोठे प्रकल्प आहेत. अंबाडी प्रकल्प, न्यू पळशी प्रकल्प, शिवना टाकळी मध्यम प्रकल्प आहेत. शिवना टाकळी मध्यम प्रकल्प कार्यालय, उजवा कालवा कार्यालय, डावा कालवा कार्यालय व क्वालिटी कंट्रोल असे 4 कार्यालय होते. परंतु या ठिकाणी अद्याप एकही अधिकारी राहण्यास आलेले नाहीत. आज पाण्याची पातळी वाढत असताना सुद्धा या ठिकाणी संबंधित उपविभागीय अधिकारी, शाखा अभियंता, उपशाखा अभियंता, कनिष्ठ अभियंता व इतर कोणीच कर्मचारी येत नाही. पाण्याची पातळी वाढू शकते, अचानक पाणी सोडावे सुद्धा लागू शकते. पाण्याचे नियोजन करून पाण्याचा विसर्ग कसा करता येईल याबाबत संबंधित अधिकाऱ्यांनी कार्य करण्याकरिता किमान अशा वेळेस तरी सर्व सोयींनी युक्त जी मोठी वसाहत बांधण्यात आली आहे तेथे राहून पाण्याच्या नियोजनाचे कार्य करावे अशी मागणी ग्रामस्थांतर्फे UCN TV न्यूजच्या माध्यमातून करण्यात येत आहे.
नमस्कार, आज आपण कन्नड तालुक्यातील शिवना टाकळी मध्यम प्रकल्प या ठिकाणी आलो. या ठिकाणी या जलसिंचन साठ्यामध्ये <clears throat> जो एकूण 90% पाणी असल्याचंही समजलं आणि <clears throat> अजूनही वरतून आवक चालूच आहे, पाण्याची आवक सुद्धा चालू आहे. या ठिकाणी 1 2 3 4 5 6 7 म्हणजे 3 ते 4 दरवाजे सुद्धा या ठिकाणी आणि विशेष म्हणजे उजवा कालवा आणि डावा कालवा असे 2 कालवे या ठिकाणी आहेत. <clears throat> तो या ठिकाणी पहिले शासनानं लाखो रुपये खर्च करून शिवना टाकळी मध्यम प्रकल्प वसाहत सुद्धा निर्माण केली होती आणि त्या ठिकाणी तीनही कार्यालय उपलब्ध होते. या ठिकाणी शिवना टाकळी मध्यम प्रकल्पाचे अधिकारी, कर्मचारी तसेच उजव्या कालव्यासाठी शाखा अभियंता, उपविभागीय अभियंता, कनिष्ठ अभियंता अशी नेमणूक झालेली आहे उजव्या कालव्या आणि डाव्या कालव्यासाठी. परंतु या ठिकाणी एकही सुद्धा अधिकारी अथवा शाखा अभियंता, उपविभागीय अभियंता, कनिष्ठ अभियंता कोणीही या ठिकाणी दिसत नाहीये. आणि विशेष म्हणजे आता जास्त पाण्याची आवक असल्यामुळे एखाद्या वेळेस विसर्ग सुद्धा करावा लागणार आहे. <clears throat> तर शासनाने याकडे ताबडतोब लक्ष देऊन एक जास्त पाणी होण्याची सुद्धा शक्यता वर्तवली जात आहे. आणि वरचे जे धरण आहे ते 100% भरलेले आहे छोटे छोटे, आणि त्यामुळे सर्व जे पाणी येतं ते हे सगळं शिवना टाकळी मध्यम प्रकल्पातच येतं आहे. तरी शासनाचे कर्मचारी, अधिकारी यांनी त्याकडं पाहायलाच पाहिजे असं सुद्धा नागरिकांमध्ये चर्चा आहे. UCN News साठी LV Pawar, नमस्कार.